Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg, Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग तीन. प्लॅटफॉर्मवर अंगाचं मुटकुळं करून झोपलेला सचिन कुणाच्या तरी किंचाळण्यानं एकदम दचकून उठला. किंकाळी लांबून आली असली तरी ती काळीज चिरणारी होती. ती काही सेकंदच राहिली आणि मग कुणीतरी बटण दाबून बंद केल्यासारखी अचानक बंद झाली. परत एकदा प्लॅटफॉर्मवर भयाण शांतता पसरली. त्या शांततेला छेद देणारे शहरातले आवाज अधूनमधून येत होते, पण ते काहीतरी विचित्रच होते. सतत वाजणारे गाड्यांचे हॉर्न्स, करकचून ब्रेक दाबल्यानं येणारे कारच्या टायरचे आवाज, कुठला तरी भीषण अपघात झाल्यानं होणारा मोठा आवाज, आणि हे सगळं कमी म्हणून की काय, त्यात लोकांच्या किंचाळण्याचे, विव्हळण्याचे आणि जगण्यासाठी धडपडण्याचे सगळे आवाज मिसळून जात होते. आपल्या आईच्या आणि भावाच्या कलेवरा शेजारी निजलेला सचिन झटकन उठून बसला. त्यानं आपल्या हाफ पॅन्टच्या खिशात हात घालून आपला मोबाईल काढला. संध्याकाळचे पावणे सात झाले होते. दिवस मावळायला लागला होता. त्याचा बाबा आणि धाकटी बहीण अजूनही परतले नसल्यानं त्यामागचा अर्थ सचिनला कळून चुकला होता. रेल्वे स्टेशनवर काही वेळापूर्वी जसा हाहाकार माजला तसाच तो बाहेर शहरातही माजला नाहीये ना, हे पाहणं त्याला गरजेचं वाटलं. म्हणून स्टेशन बाहेरच्या मोठ्या चौकात आणि आजूबाजूच्या रस्त्यावर तो एक फेरफटका मारून आला. त्याची भीती खरी ठरली होती. रस्त्यात त्याला जागोजागी लोकांची प्रेतं दिसत होती. लवकर घरी जाण्यासाठी म्हणून स्टेशनच्या दिशेने येणाऱ्या तसंच स्टेशनपासून लांब पळणाऱ्या चाकरमान्यांची आणि कामगारांची कलेवरं, ट्रेन सुरू नाहीयेत याची जाणीव झाल्यावर रक्त ओकत खंगत खंगत मेलेल्यांची कलेवरं. काहींनी आपल्या हातानं अजूनही पोट घट्ट धरून ठेवलं होतं, तर काहींची तोंड त्यांच्याच चिकटसर उलट्यांनी आणि रक्तानं माखली होती. त्यातच अजूनही आजारी न पडलेली त्याच्यासारखी काही धडधाकट माणसंही त्याला दिसली, जी घाईघाईत कुठेतरी जात होती. एक बाई त्याच्याकडे बघत लांबूनच मोठ्यांदा ओरडली आणि हातानंच तिनं त्याला बाजूला होण्याची खूण केली. पण मग ती घाबरून एकदम जोरात पळतच सुटली. त्याच्या बहिणीच्या, गौरीच्या वयाची एक छोटी मुलगी प्रेतांमधून वाट काढत चालली होती. त्याला एक क्षण ती गौरीच वाटली, पण तिचे केस कुरळे होते आणि तिच्या अंगावर कपडेही वेगळे होते. ती हमसून हमसून रडत तिच्या बाबांना हाका मारत होती.
Sample complete. Ready to continue?